मित्रांनो, तुम्ही बघत असाल आज आपण आलेलो आहे आपले हिंद केसरी सूरज ड्रायव्हर गोरपेकर यांच्या गोठ्यावर आलेलो आहे. बोनिवलीच्या मैदानापासून एकदम जवळच त्यांचा गोठा आहे आणि समोर त्यांचे वडील आहेत आणि सूरज पण आहे. पहिले त्यांच्या वडिलांशी बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज या मुंबई बिंजोरमध्ये एक प्रसिद्ध ड्रायव्हर म्हणून आपल्या सूरजची ओळख झालेली आहे, काय सांगाल?
हो. तर काय स्वतःच्या मेहनतीने आहे झालेला आहे तो, म्हणजे स्वतःच्या याच्यावर झाला तो, तसा काय.
पण कुठेतरी बघा ना, एक हिंद केसरी नाव लागणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
हां. हो, म्हणजे आपल्या एक मुंबईमधला ड्रायव्हर आजपर्यंत हिंदकेसरी मला वाटतं झालाच नसेल कोणी.
एक झालाय प्रवीण ड्रायव्हर आणि त्याच्यानंतर सूरज झाला.
प्रवीण ड्रायव्हर, सूरज ड्रायव्हर. आणि त्याच्यातूनच अनिल शेटची म्हणजे घरची गाडी तर मला वाटतं मुश्किलचीच आहे मुंबईची कुठेतरी आपल्या घाटावर हिंदकेसरी घरचा साज पालून.
हो, घरचा साज पळाला. हो. आणि आपल्या दावणीला कुठली कुठली बैलं आहेत?
आपल्या दावणीला एक फर्स्ट मल्हार, सनी, चंद्या, नखऱ्या आणि छोटा शेरा आपला.
छोटा शेरा. मी आता आलेलो आहे दावणीला.
हां.
भरपूर सारी बैलं बघतो तुमच्या दावणीला मी. ड्रायव्हर असताना आता सूरजला इतका वेळ नाही भेटत, पण कुठेतरी बघा ना आज तुम्ही पण त्याचा हातभार सांभाळतात.
हो हो सर.
हा नाद कसा लागला तुम्हाला, कसं सांगाल?
नाद आम्हाला म्हणजे पहिल्यापासून होता. आमचा बाबा पण छोटीशी जोडी होती पहिले, त्याच्यानंतर मी पण मला काय एक नंतर एक बैलाने मारला होता बरं, त्याच्यानंतर थोडंच बंद केला होता, कारण मग पोटात 26 टाके बसले.
26% पोटावर बसल्यात.
हां
बैलांची या सर्व माहिती द्या मला.
हां, शेरा.
शेरा, मला वाटतं या शेराचा मी मागच्या वर्षी एक फेरा टाकलेला, खूप व्हायरल झाला होता.
हां, हो हो, एक फेरा खूप व्हायरल झाला.
आणि त्याचं नाव काय?
हा नखऱ्या.
नखऱ्या.
हा नखऱ्या दोन्ही खांदे पब्लिकच पळतोय.
नखऱ्या कुठल्या खांदी पळतोय? दोन्ही खांदी पब्लिकला पळतोय.
हां, हा चंद्या.
आणि हा चंद्या, हा कुठल्या खांदी पळतोय?
हा पण दोन्ही खांदी पळतोय, पण सध्या आम्ही त्याला आतूनच टाकतो म्हणजे.
हातूनच टाकतोय. आणि अजून एक सनी, आणि तो त्या साईडला आहे तो.
हा सनी, तो आपला जय ड्रायव्हर कोरप्याचे त्यांचा वासरू आहे.
हां, सनीच्या बद्दल माहिती दे ना थोडी.
सनीने आत्तापर्यंत आमच्या 8 शर्यतीमध्ये 5 गुलाला झाली, 3 पडले आमचे गुलाला.
कुठून घेतला काय?
हे सर्व आम्ही संभाजीनगरहून जालना.
सर्व जालनाची बैलं आहेत म्हणजे.
हां, हे तिन्ही.
पण दावणीला बघा ना एक शोभा येते, काले कलरची बैलं आहेत आणि आपला मल्हार कुठेतरी एक बांडा कलर.
हां हां हो हां,
एक हिंदकेसरी ड्रायव्हरचं वडील म्हणून तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
मला आता अभिमानच आहे त्याच्याबद्दल, कारण आणि लोक काय बोलतात, अरे स्वतःची बैलान, म्हणून त्याच्यासाठी मी एवढी मोठी खटडोप करून ठेवली. कारण काही लोक काही बोलतात, हारल्यानंतर काही लोकांना खराब वाटतं आणि ते बोलतात ए स्वतःची बैल आणून हात कर. आता मध्ये आपला कोणगावला थोडासा वाद झाला होता, तर त्याच्यामध्ये एक माणूस बोलायला का ए स्वतःची बैल आण मग हातवरती कर. आता शर्यत जिंकल्यानंतर ड्रायव्हर हातवरती करणारच आहे.
करणारच.
हां, पण त्याच्याबद्दल तो बोलत होता. मग तेव्हा मी बोललो तू माझ्या घरी ये, गोठ्यावर ये आणि सूरज ड्रायव्हरची बैलं बघ.
बघ अजून गोट्यामध्ये पण बैल आहे, ते पण बघूया.
हा हा हा
अजून गोट्यामध्ये काय आहे ते पण दाखवा मला, कारण मी आल्यानंतर मी बघितलं ना तुमच्या गोट्याला आता बाहेर तर दावणीला भरपूर सारी बैलं बांधली आहेत, पण गोट्यामध्ये पण काही गाई वासरं आहेत ती पण बघूया.
हा हो हो.
कारण म्हणतात ना, हा नाद म्हणजे तुम्ही एक मनापासून आणि आपल्या जिव्हाळ्याचा नाद जपता तुम्ही.
हो.
मित्रांनो, सूरज ड्रायव्हरचा गोठा पण बघा तुम्ही.
एक लाख.
गोठ्यामध्ये पण खूप सारी बैला, गाया बघू शकता तुम्ही. गाया किती आहेत गोठ्यामध्ये?
तीन चार गाय आहेत ना, एक छोटी आणि या तीन.
4 गाया. आणि हा पण वाटतं घरचाच वासरू आहे.
हो, घरचेच वासर आहे ते.
आणि या साईडला पण आहे वासरू.
हो,
इतकी सारी बैला कशी मॅनेज करता तुम्ही?
करतो आता, शौक आहे म्हणून.
आणि जो मल्हार आहे, आता मला वाटतं मल्हार पण खूप चर्चेत आहे तुमचा.
हो.
म्हणजे आज तुम्ही जी मेहनत करता ना, तर तो नाव सूरज ड्रायव्हरचा आहे ना, कुठेतरी त्यांनी त्याच्या मेहनतीवर केलंय आणि आता मल्हार पण त्याचं नाव करतोय.
हा. हा. हो.
काय सांगाल मल्हार जवळ? हे गुलालवाले आले तिथं आपलं बघा. मल्हार विषयी माहिती द्या, मल्हार कुठून काय कसा काय घेतला तो?
मल्हार आम्ही हा बेलेशी आणला त्याच्या मामासाठी. मामाकडे तो चालतच नव्हता. त्याच्यानंतर 1.5 वर्षानंतर मी आपल्या गोठ्यावर आणला आणि तिथनं बैल व्यवस्थितपणे म्हणजे आपल्या गोठ्यात लागला गुलाल घ्यायला.
आतापर्यंत किती गुलाला झाली?
आतापर्यंत कमीत कमी मला वाटतं 47-48 गुलाल झाले त्याचे.
48-47 गुलाचा झाले.
हो.
म्हणजे काय सांगाल या गोष्टीचा अभिमान, काय बोलाल?
अभिमान म्हणजे भरपूर अभिमान का त्या, म्हणजे पहिला गुलाल आम्ही जेव्हा घेतला ना तेव्हा अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी आला होता, म्हणजे म्हणजे मन भरून आलं म्हणजे.
आणि सूरज स्वतः पण बसतोय मल्हारला पलवताना.
हो.
कधी कधी मला वाटतं सूरज दुसऱ्याच्या पायऱ्यामध्ये पण त्याला देतोय.
हो.
कसं बघता हा सर्व खेळ तुम्ही?
तो असं आपुलकीनेच बघतो. आपला कसं आता सूरजच्या ओळखी म्हणलं, सूरज जो पण पेरा करेल तो चांगलाच करतोय आणि त्याला पण समोरून फोन येतात का बाबा आम्हाला मल्हार पेरायला पाहिजे. आता आज आमचा पलवाचा विषयच नव्हता, आत्ता जस्ट फोन आला, मल्हार घेऊन ये आम्हाला पलवायचा, नाही तर आता फेऱ्या करून आणायचा होता आम्हाला बोनवलीला.
बोनिवलीला. बरोबर आहे.
हां.
सूरज तुझ्याशी बोलायचं आहे थोडा. सूरज, आज मुंबई बिंजोरला खूप मोठं नाव होतंय तुझा. कुठेतरी बघ ना, खूप कमी वयात तुम्ही इतकं नाव कमवला. कुठेतरी दावणीला खूप सारी बैला ठेवल्या आहेत. आता बाबांनी मगाशी सांगितलं, लोक हात वर केल्यानंतर बोलतात तुझ्या घरी बैला आहेत का? आता दावणीला भरपूर सारी बैला आहेत, काय बोलशील तुझ्याबद्दल?
आपण बोलून नाही, आपण करून दाखवतो. आज आपल्या दावणीला आपल्याला माहिती आहे आपली किती दावण आहे आणि किती आपला नंदीवरती जीव आहे, प्रेम आहे. आणि आज जो काही आहे तो महादेवाच्या, एकविराईच्या आणि नंदीच्या आशीर्वादामुळेच एवढा नाव केलं आणि त्यांच्या आशीर्वादातच पुढे जात राहील अजून.
आता तुझं वय किती आहे सूरज?
आता माझं 24 वर्ष वय आहे.
24 वर्ष. सुरुवात कधी केली तुम्ही या क्षेत्रात?
मी 2019 पासून.
आणि सुरुवातीच्या काळात काय सांगशील, कुठल्या कुठल्या गाड्या अशा नामचीन गाड्या अशा पलवल्या तुम्ही?
किशोरानंद पाटील यांच्या गाडीवरती आपण शिकलो. आज ते आपल्यामध्ये नाही आहेत, आज त्यांची खूप कमी भासते. आज जर आज काही जे असते ते तर आजही नावातच खेळ गेला असता. आणि त्यांच्या गाड्यांवरती शिकलो, त्यांच्या चिक्क्या भांड्या ती गाडी परायची ती पळवायला शिकलो. चेंडू ते त्यांच्यावरती आपण नावरूपाला आलो आणि आज जो काही येतो त्यांच्या बैलांच्या मुले.
आणि हिंद केसरी जो नाव पडला तुला, तो कुठल्या गाडीवर पडला सांग ना?
तो आपले अनिल शेठ भोईर शिलगाव आणि हरेश मामा यांची गाडी अंजीर आणि दबंग. घरचा साज पहिली वेळ दबंगची मैदानाला होती.
वडकीला.
दबंगचा पहिलाच मैदान म्हणजे तीन फेऱ्याचा बोलून पहिलाच मैदान. आम्ही फक्त आशेत गेलतो की अंजीरचा लक्की मैदान आहे, आपण इथे काहीतरी करू. जेव्हा गटाला मैब्याला लागला, कटोकट सामन्यात गाडी उतरली, तेव्हा आम्हाला समजलं की आज गाडी गुलालात राहणार. आणि त्या गाडीने जो वेग लावला तो शेवटपर्यंत सेम वेग ठेवला आणि 3 नंबरचा मान दिला.
कौतुक तुझं व्हायला पाहिजे, कारण मी तिथं पण तुझी मुलाखत घेतलेली. खूप मोठा एक पायाला तुझ्या जखम पण झाली होती आणि त्यावेळेला तू म्हणजे गाडी सोडली नाही पण स्वतः बसला.
हो, शेटचा सांगितलेलं, शेटला बोललो की माझी दुखापत, शेटचा विश्वास एवढा होता की सूरज असेल तरच गाडी न्यायची. मग मी बोललो शेटला की मी येतो, आपण जाऊया. आणि त्या दिवशी त्याच्या आतल्या दिवशी माझ्या मार लागलेला, माझ्या म्हणजे टाके नव्हते बसले, एवढे घाण पूर्ण चामडी निघून गेलेली. तरी गेलो आणि त्या नंदींना माझं काय वाटलं काय माहिती, तेही पण जीव तोडून पळाले आणि मला हिंदकेसरीचा मान दिला.
मल्हार आता जसं तू खूप सारी बैला पळवतोय, मुंबईची नामांकित बैला, मल्हारचा पैरा असा कुठल्या एखाद्या मोठ्या बैलामध्ये कधी पलताना?
100% होईल, पण कसं आपण ड्रायव्हर आता प्रत्येकाची बैलं पळतात. उद्या सकाळ लोक काय बोलतील की हा ड्रायव्हर म्हणून मोठी बैलं घालतो. आपला मल्हार जेव्हा लोकांना दिसेल तेव्हा स्वतःहून येतील की बाबा सूरजचा बैल पळतोय, आपण घालूया.
बरोबर. बाबांनी सांगितलं आज आमचा खाली फेऱ्याचा उद्देश होता बोनिवलीच्या मैदानामध्ये, पण आत्ता जस्ट फोन आला आम्हाला की आता पैरा झालाय.
हा तो मिस्टर इंडियामध्ये पळाला, त्याचं नाव नाही माहिती मला. खोनीचा आपले भाऊजी आहेत मुकुंद भाऊजी, त्यांच्या नातेवाईकांनी फोन केला की आम्ही बैल घेऊन आलो, आमचा पैरा कॅन्सल झाला, मल्हारला घेऊन ये. तर मग आता त्याला घेऊन चाललोय.
कुठेतरी बघ ना, बोनिवलीचे तात्या आपल्यामध्ये नाही. बोनिवलीचा मैदान म्हणजे काय सांगाल बोनिवलीच्या मैदानाच्या आठवणी?
बोनिवलीचं मैदान सर्वात उत्कृष्टच होतो, फक्त एकच कमी आहे ती म्हणजे तात्यांची कमी वाटते आता. कारण का मैदानात एवढा मैदान भरला की वाद झाला की तात्या बोलले की गप तर गप, सर्व गप व्हायचे. फक्त तीच तात्यांची कमी भासते आता, बाकी काही नाही.
आणि आज पण एक चांगला मैदान घेतलं ते कुठेतरी बिंजोरसाठी सायकली पण ठेवल्या आहेत. आपले जे 3000 ते 11,000 त्यांना पण एक सायकल देणार, ड्रायव्हरांना एक सायकल. काय आज तू नशीब काय लकी चान्स करणार का तू?
लकी चान्स आता प्रत्येकाच्या नशिबावर आहे, जे जे स्टार खोलतील त्याला ते भेटेल. आणि पारितोषिक हे सर्वांना आहेत, लहान मोठ्यापासनं तर मोठ्या टॉपच्या गाड्यांपर्यंत सर्वांना पारितोषिक ठेवलेले आहेत. पप्पू शेठ यांनी, आपले प्रवीण पाटील झाले, योगेश नाना झाले, जेवढ्यांनी नियोजन केले तेवढ्यांनी सर्व व्यवस्था करून ठेवलेत पारितोषिकांची.
चालेल, चांगली छोटीशी मुलाखत घेतली तुझी. कुठेतरी मला वाटतं आज तुझा जो प्रवास होता आज या मुलाखतीमध्ये थोडासा जाणून घेतला आपण. आणि असंच काम करत राहा. आपल्या मुंबई बिंजोरला चांगले दिवस तुमच्यामुळे ड्रायव्हरामुळे आलेले आहेत. आणि कुठेतरी जे वादविवाद व्हायचे मागच्या काही वर्षापूर्वी ते आता थांबलेत. कसा बघतो मुंबई बिंजोरचा भविष्य शेवटला काय बोलशील?
आता सर्व काही सुरळीत चाललंय, असं सुरळीत चालू द्या, वादविवाद नका करू कोणाला. सर्वांना जे सांगणे, हार झाली आपला हार मानायची, घरी जायचं, उद्या कसं गुलाल होईल याच्या मागे लागायचं, प्रयत्न करायचे. प्रयत्न सोडलं तर आपण संपू.
चालेल, तुला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद तुम्हाला सुद्धा, thank you.